श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अमावस्या तिथी ही आपल्या धर्मातील सर्वात महत्त्वाची आणि श्रेष्ठ तिथी मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, पण ज्या वेळेस या विशिष्ट महिन्यातल्या अमावस्या असतात आणि त्या अमावस्येला ज्यावेळेस आपण काही प्रभावी उपाय किंवा काही प्रभावी सेवा करतो त्यावेळेस त्याचं जे फळ आहे तर ते खूप लवकर आपल्याला मिळत असतं. अमावस्या तिथी संपूर्णपणे देवी लक्ष्मीला आणि भगवान विष्णू यांच्या पूजनासाठी समर्पित केलेली असते. त्याचबरोबर या दिवशी पितृदोष निवारणासाठी काही प्रभावी असे उपाय देखील केले जातात. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये कार्तिक महिन्यातील अमावस्या तिथी जी आहे तर ती एकोणावीस नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी अमावस्या तिथीचा प्रारंभ हा नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सकाळी होत आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती जी आहे तर ती गुरुवार वीस नोव्हेंबर या दिवशी दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांनी होत आहे. तर यंदा दोन दिवस अमावस्या असणार आहे. एक असणार आहे एकोणावीस नोव्हेंबर बुधवार आणि वीस नोव्हेंबर गुरुवार. तर तुम्हाला हा जो एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे हा उपाय तुम्ही एकोणावीस नोव्हेंबरला जर तुम्हाला वेळ असेल तर तेव्हा देखील तुम्ही करू शकतात किंवा मग तुम्ही वीस नोव्हेंबरला गुरुवारी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. तर आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. अमावस्या तिथीच्या दिवशी आपण काय करायला पाहिजे तर सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे. नदी, तलाव किंवा कुठल्याही स्वच्छ प्रवाही पाण्यात किंवा सूर्यदेवाला अर्घ देणे, घर स्वच्छ करणे, दिवे लावणे, दीपदान करणे, घर, अंगण, तुळशी वृक्षाजवळ व्यवस्थितपणे स्वच्छता करणे, पवित्र भोजन आणि रात्री विरक्त वातावरणात यज्ञ किंवा पूजा करणे, पितृंची पूजा, तर्पण करणे, पूर्वजांचे स्मरण करणे आणि त्यांना खाद्यदान व पाण्याचं दान करणे. स्तोत्रानुसार दानाचा या दिवशी खूप महत्त्व असतं. या दिवशी तुम्ही अन्नदान, तुळशीचे दान, दीपदान या सर्व गोष्टी करू शकतात. या दिवशी आपल्याला काय टाळायचे असते तर तीव्र वादविवाद, क्रोध, अपशब्द, दुष्कर्म टाळावे, मांसाहार, मद्यपान किंवा अशुद्ध आचरण टाळावे. विशुद्ध आणि सात्विक जीवन यासाठी आपल्याला हे खूप महत्त्वाचं असतं. घरात अराजकता, अव्यवस्थता, गोंधळ ठेवू नका. त्यामुळे या दिवशी खूप शुभ ऊर्जा तयार होते, त्यामध्ये अडथळे जे आहेत तर ते तयार होत असतात.
पितृपूजेशिवाय किंवा पूजा यज्ञ न करता वेळ न घालवा, शुभ वेळेचा फायदा गमावू नका. या दिवशी तुम्ही खूप प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते करू शकतात. त्यातलाच हा जो एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. बघा, बुधवारी दर्श अमावस्या आहे आणि गुरुवारी असणार आहे कार्तिक अमावस्या. तर आता तुम्हाला माहीतच असेल की अमावस्या तिथीला नकारात्मक ऊर्जा ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. त्यामुळे जर आपल्या घरावरती काही तंत्र मंत्र होत असेल ना तर ते सर्व दूर करण्यासाठी या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल त्याचं खूप चांगलं फळ आपल्याला मिळतं. या दिवशी अजून काही नियम आपल्याला पाळायचे आहेत. त्यामध्ये जर आपल्या जवळचा कितीही व्यक्ती असेल तर या दिवशी चुकूनही कोणाच्या घरी जेवण करू नये. परान्न हे शक्यतो करून या दिवशी आपल्याला वर्ज्य करायचं असतं, कारण जे काही तंत्रमंत्र केले जातात तर ते परान्नमध्येच केलेले असतात आणि लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे ह्या चुका आपल्याला टाळायच्या असतात. या दिवशी शक्यतो करून व्हाईट कलरची मिठाई जर तुम्हाला कोणी खाण्यासाठी दिली तर चुकूनही आपल्याला ती खायची नाही आहे. त्याचबरोबर व्हाईट कलरचे पदार्थ या दिवशी शक्यतो करून पूर्णपणे वर्ज्य करावे. या दिवशी आपल्या घरातील जे काही वाईट शक्ती आहे तर त्या नष्ट करण्यासाठी अकरा वेळेस कालभैरवाष्टकम, अकरा वेळेस वल्गासुक्तमचं पठण करायचं आहे. पिवळी मोरी हातामध्ये घेऊन त्यानंतर ही पिवळी मोरी संपूर्णपणे आपल्या घरामध्ये आपल्याला टाकायची आहे. हा एक सोपा उपाय सुद्धा तुम्हाला या दिवशी करायचा आहे. या दिवशी काही पदार्थ खाणं हे संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्यामध्ये तुम्हाला या दिवशी कांदा लसूणचं सेवन चुकूनही करू नका, कारण कांदा लसूण जे आहे तर ते पूर्णपणे राहू आणि केतूच्या प्रभावाखाली येतं. कांदा लसूण या दिवशी खाल्लं तर ते तामसिक आहारामध्ये मोडलं जातं. त्याचबरोबर नॉनव्हेजचे पदार्थ, मांस, मटण, मच्छी, अंडी या सर्व पदार्थ जे आहेत तर ते चुकून या दिवशी आपल्याला खायचे नाही. हे पदार्थ जर आपण खाल्ले तर त्याचेसुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागतात. आणि आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, सेवा करते, देवांचे उपाय करते, तरीही मला त्याचं फळ का मिळत नाही? तर ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात ना, या चुका आपल्याकडनं होताच, त्यामुळेच आपल्याला या सर्व सेवेचं आणि उपायांचं जे फळ आहे तर ते मिळत नसतं. तर बघा, यंदा कार्तिक अमावस्या ही बुधवारी देखील असणार आहे आणि गुरुवारी देखील असणार आहे. तर तुम्हाला या दिवशी तर आपल्याला दिव्याचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. दिवा आपण ज्यावेळेस घरात लावतो त्यावेळेस आपल्या घरातील अंधार हा दूर होतो, घरातील वाईट शक्तीसुद्धा नष्ट होत असतात. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव जो आहे तर तो आल्याशिवाय राहणार नाही. दिवा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. यासाठी तुम्हाला सकाळी लवकरात लवकर हा जो उपाय आहे तर तो करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तामध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, पण जर नाहीच सकाळी शक्य तर मग तुम्ही दहा वाजेपर्यंत सकाळी तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता.
घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर नक्कीच तुमच्या तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता बघा, हा उपाय कशासाठी करायचा आहे तर या उपायाने दारिद्र्य कमी होते, अडथळे दूर होतात, शत्रू आपला शांत होतो. आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक राहतात ना, त्यांना आपली प्रगती बघवत नाही आणि त्यामुळे शत्रूंचा त्रास आपल्याला होतो. तर अशा आपल्या ज्या काही अनेक अडचणी आहेत तर त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. याला आपण काळ्या तिळाचा दिवा लावणं असं देखील म्हणू शकतो. तर आता हा उपाय कसा करायचा तर सकाळी स्वच्छ स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा देवघरामध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. देवघरासमोर बसा, एक मातीचा दिवा घ्या, म्हणजे मातीची पंती जी असते तर ती घ्या. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप भरायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्हाला घालायचे आहे. आणि दिवा लावताना मनामध्ये ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा मनामध्ये जप करत राहायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या देवाला हळदी कुंकू अक्षदा जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर दिव्याजवळ एक तांदळाची मूठ किंवा एक रुपया ठेवावा. हात जोडून असे प्रार्थना करावी की माझं घर दारिद्र्यापासून मुक्त कर, माझ्या मार्गातील अडथळे दूर कर, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. हा उपाय सकाळीच का करतात कारण घरातील नकारात्मक ऊर्जा हटते, पैशांचा मार्ग खुला होतो, शत्रूंचे बळ कमी होते, मन आणि घरात शांतता निर्माण होते. त्यामुळे सकाळीच हा उपाय करायचा असतो. या उपायाचे फायदे आपल्याला काय होतात तर आर्थिक अडचणी हळूहळू दूर होतात, कर्ज फेडण्याचे मार्ग मिळतात, पाठीमागून बोलणारे त्रास देणारे शत्रू शांत होतात, लक्ष्मी स्थिर कृपा घरामध्ये टिकते, घरातील वातावरण हलके प्रसन्न आणि शुभ होते. तर दिवा विझू देऊ नका, तो शांत स्वतः करू नका. जेव्हा तो शांत होईल त्यावेळेस नंतर दिव्याच्या खाली जे आपण शेजारी जे तांदूळ ठेवले होते एखाद्या प्लेटमध्ये जर तांदूळ ठेवलेले असेल तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. एक रुपयाचे एक नाणं जर ठेवलेलं असेल तर मग ते तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तीन अमावस्या नियमित केल्यास अधिक परिणाम आपल्याला मिळतो. त्यामुळे शक्यतो करून तीन अमावस्या हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.